मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. काळ, काम आणि वेग या घटकातील आपण शेवटचे प्रश्नाचा नमुना पाहतो. प्रश्नाचा नमुना असा असतो, मजुरांची संख्या दिली असते, दिवसाची संख्या सांगितलेली नसते, परंतु ते काम लवकर किंवा उशिरा संपवायचं असेल तर आणखी किती मजूर वाढवावे लागतील किंवा कमी करावे लागतील, अशा प्रकारचा प्रश्न असतो. प्रश्न कसा विचारला त्याप्रमाणे आपला बदल करावा लागतो. त्यातला एक नमुना आपण आता सुरुवातीला पाहतोय. बघा, गणित काय सांगतंय, 28 माणसे एक काम काही दिवसात संपवत आहेत. जर दिवसांची संख्या 2/3 केली तर आणखी किती माणसं कामावर घ्यावी लागतील? 2/3 केली म्हणजे संख्या कमी झाली, आणि मजुरांची संख्या कमी केली असेल तर दिवसाची संख्या वाढते, दिवसांची संख्या कमी कमी केली असेल तर मजुरांची संख्या वाढणार आहे. मग इथं काय म्हणतंय, आणखी किती माणसं घ्यावी लागतील, आधीचे 28 ठेवून आणखी किती घ्यावे लागतील असं विचारतंय. मग आता गणित कसं सोडवायचं बघा. या माणसे किंवा मजूर किती होते पहिले? 8 होते. गुणोत्तर प्रमाणामधलं येते आपल्याला व्यस्त चलन मधलं. माणसे किती होती? 8 होती. दिवस आपल्याला माहित नाहीत, आपण ते दिवस एक्स वाय झेड काय पण मानू शकतो, एक्स मानू. आता मात्र काय दिलं आपल्याला, इकडं मजूर किती दिलेलं नाही, 28 मजूर आहेत, मजूर दिले नाही तर, पण कामाचे दिवस मात्र काय केले त्यांनी, एक्स गुणिले 2/3 केले, तर एक्स गुणिले 2/3 म्हणजे हे काय होणार आहे, 2x छेद 3. आणि कामाचे दिवस आणि मजूर याच्यामध्ये व्यस्त प्रमाण असतं, हे आपण शिकलेलो आहे. मग व्यस्त प्रमाण म्हणजे काय असतं, या दोन्हीचा गुणाकार भागिले दुसऱ्या बाजूची दुसऱ्या वेळची संख्या. मग व्यस्त प्रमाण करत असताना बघा, 28 गुणिले एक्स एक्स बरोबर 2x छेद 3. हे 28 गुणिले एक्स आपण 28x लिहू शकतो सरळ. 28x बरोबर 2x छेद 3. हे 3 इथं भागिले आहे, हे इकडं आणू शकतो आपण. हे 3 इकडं आणल्यानंतर गुणाकार न करता 28x गुणिले 3 भागिले 2x, किंवा सुरुवातीला पहिली पायरी आपण समजून घेण्यासाठी 28x गुणिले 3 बरोबर 2x असं लिहूया. त्याच्यानंतरची पायरी आपली अशी होईल, 28x गुणिले 3 भागिले 2x.
एक्स ला एक्स गेले, बेक बे बेक बे, बे चोक 8, 14 गुणले 3 बरोबर किती आले? 42 आले. आणि 42 आल्या आल्या पटकन आपण उत्तर आलं म्हणून 42 गिरवतोय मित्रांनो. इथं का चुकणार आहे 42 गिरवल्यानंतर? 42 हे एक्स आहे, 28 माणसांना लागणारे दिवस आहेत, एक्सची किंमत आहे. आपल्याला इथलं मजुराची संख्या काढायची आहे. आणि मग पहिले मजूर किती होते आपल्याला, सॉरी मजुराची संख्या, ते काम संपवायला लागणारे मजुरांची संख्या 42, एकूण संख्या 42 आहे. एकूण संख्या किती आली? 42 आली. पण आपल्याकडे सुरुवातीलाच 28 मजूर होते, आणखीन किती वाढावं लागतील? म्हणजेच वाढाव्या लागणार मजूर संख्या काढायसाठी काय करावं, 42 वजा 28 करावं लागेल, 14 हे उत्तर येणार आहे. आणि 14 उत्तर आपल्याकडे आहे पर्याय क्रमांक 3 मध्ये. अशा पद्धतीने बेसिक पायरी समजून समजून उदाहरण सोडवत गेल्यानंतर उदाहरण खूप सोपं आहे. अशाच प्रकारचं आणखीन एक उदाहरण पाहूया आणि थोडं वेगळ्या प्रकारचं आणखीन एक उदाहरण पाहूया. चला दुसरं उदाहरण बघू. विद्यार्थी मित्रांनो, आता जे आपण उदाहरण बघितलं होतं तिथं आपल्याला माणसांची संख्या दिली होती आणि दिवसाची संख्या कमी केली होती, तर पुन्हा किती मजूर वाढवावे लागतील हे विचारलं. इथं मात्र काय केलंय, काही माणसांना एक काम संपण्यासाठी 15 दिवस लागतात म्हणून सांगितले, माणसांची संख्या सांगितलेली नाही. आणि पुढे काय सांगितलं, जर माणसांची संख्या 3/5 केली म्हणजे कमी केली आहे, 5 माणसाच्या ऐवजी 3 माणसं घेतलीत, तर ते काम पूर्ण होण्यासाठी आणखी किती दिवस लागतील. आणखी शब्द इथं महत्वाचा आहे बघा, काय महत्वाचा आहे, मगासारखं 42 उत्तर आले की आपण पटकन 42 हा गिरवतोय. आणखी किती दिवस लागतील, पहिले संपत होते 15 दिवसात, पण 15 पासून पुढे किती दिवस लागतील असं विचारलंय, आणखीचा अर्थ होतोय. पण ते आता उदाहरण आपण सोडून घेऊ मगासारखंच. आपल्याला माहित आहे मजुरांची संख्या आणि दिवसांची संख्या यांच्यामध्ये व्यस्त प्रमाण असतं. पहिले मजूर किती आहेत आपल्याला माहितच नाही. पहिले मजूर आपण काय म्हणू किंवा माणसे एक्स मानू, माणसे एक्स मानली, दिवस किती होते तेच काम संपवण्यासाठी 15 होते. आता माणसांची संख्या काय केली आहे, एक्स गुणिले 3/5 केली आहे. आणि हेच आपण असं लिहू शकतो 3x छेद 5, 3x छेद 5 लिहू शकतो आपण हे. ते 3x छेद 5 लिहूया. ते 3x छेद 5 कसं झालं लक्षात आलं का? परत एकदा बघा, एक्स होते ती कमी केली संख्या 3/5 केले, भाग जात नाही म्हणून अंशाचा अंशाचा गुणाकार केला, 3x आला आणि भागिले छेद 5 आला, अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि 3x छेद 5 केल्यानंतर ते दिवस 15 अधिक x लागणार, आपण तसं नाही काढायचं, डायरेक्ट त्याला प्रश्नचिन्ह देऊया. आणि आपल्याला माहित आहे माणसं आणि दिवसामध्ये व्यस्त चलन असतं. पहिल्या दोन बाबीचा गुणाकार भागिले तिसरी बाब दिली तर चौथी बाब निघते. मग आपण उदाहरण सोडवूया. एक्स गुणिले 15 बरोबर 3x छेद 5 गुणिले प्रश्नचिन्ह. या दोन्हीचा गुणाकार आला 15x, 15x बरोबर 3x छेद 5 गुणिले प्रश्नचिन्ह. या प्रश्नचिन्हाची किंमत काढायची आपल्याला. हे 5 इकडे आणलं, 5 इथं भागिले 15x गुणिले 5 बरोबर 3x गुणिले प्रश्नचिन्ह. पुन्हा प्रश्नचिन्हाची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागतंय, हे 3x इकडे आणावं लागेल आणि 3x याच्याबरोबर गुणाकार आहे म्हणजे 15x गुणिले 5 इथं गुणाकार असल्यामुळे हे 3x इकडे आणल्यानंतर भागिले होणार बरोबर प्रश्नचिन्ह. x ला x गेले, 3 1 3, 3 5 15, 5 गुणिले 5 25. प्रश्नचिन्हाची किंमत आली 25. 25 पर्याय लगेच पहिलाच पर्याय आणि 25 जर गिरवलं तर आपलं उत्तर चुकणार आहे. एवढं सगळं गणित बरोबर करून सुद्धा उत्तर चुकणार आहे. ते कसं चुकणार आहे? आणखी म्हणले पहिले 15 दिवस लागावलेत, आता 25 दिवस, म्हणजे वाढले दिवस किती? 25 वजा 15, 10 दिवस वाढले. म्हणजे आणखीन दिवस किती लागले? 10 दिवस लागले. आणि मग 10 पर्याय आपल्याला दिसतोय का? तर पर्याय क्रमांक 4 हा 10 आहे आणि म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर 10 असणार आहे. अशा पद्धतीने उदाहरण सोडवायचं आहे. आता आणखी एक नमुना आहे ज्यात आपल्याला संख्या कुठलीही दिलेली नसेल किंवा निमपट दुप्पट अशा पद्धतीने वापरलेला असेल त्यावेळेस गणित कसं सोडवायचं ते बघूया. चला, हा नमुना थोडासा गोंधळात टाकणारा नमुना आहे, परंतु खूप सोपा आहे, अगदी तोंडी सुटणारा आहे. आपल्याला यातला बेसिक कन्सेप्ट समजला तर अगदी तोंडी उत्तर सुटतंय. बघा कसं तोंडी सुटतंय आपण समजून घेऊ. काही माणसे एक काम 8 दिवसात संपवतात, तर त्या कामाच्या दुप्पट काम पूर्वीच्या निमपट माणसांना किती दिवस लागतील? दोन बदल केलेत, काम दुप्पट केले आणि माणसं पूर्वी होती काय माहित नाही आपल्याला, ती काय केली, ती निमपट केली ती. आपण काय करूया उदाहरण सोडवण्यासाठी, माणसं निमपट आहे ती, तेच काम करायचं आहे, काम दुप्पट केलेलं नाही, तेच काम करायला किती वेळ लागते बघू. म्हणजे पूर्वीची माणसं किती होती? एक्स म्हणून. मग ह्या एक्स माणसांना किती दिवस लागले ते काम संपवायला? 8 दिवस लागले. आणि आपल्याला माहित आहे माणसं आणि दिवस ह्यांचं व्यस्त प्रमाण असतं. आता माणसं निम्मी केली ती, निमपट केली ती, म्हणजे पूर्वीच्या निमपट म्हणतात, तेच काम करायचं आपल्याला, दुप्पट काम नाही करायचं. आधी तेच काम संपवू, तेच काम संपवायचं आपल्याला. दुप्पट काम संपवायला पुन्हा आपण बघू किती माणसं लागते ती, काय करते ती. तेच काम संपवायला पूर्वीची माणसं एक्स होती, पण तेच काम संपवायला काय केले, माणसं निमपट केली ती. निमपट म्हणजे एक्स छेद 2 केली ती.
एक्स छेद 2 माणसं आहेत आता. मग किती दिवस लागतील? व्यस्त प्रमाण आपल्याला माहित आहे, पण तोंडी उत्तर येत आहे. माणसं निमपट केले म्हणजे दिवस काय होणार तर उलट दुप्पट होणार, म्हणजे दिवस किती लागणार तर 16 लागणार आहेत. ते कसं येते बघा, एक्स गुणिले 8 भागिले एक्स छेद 2. ज्यावेळेस तिरकस सॉरी भागाकार असतो आपण ह्याच्या खाली एक आहे, अपूर्णांक आहे, आपण काय करतो एक्स गुणिले 8 भागिले 1 आणि याचा गुणाकार व्यस्त येतो गुणिले 2 छेद एक्स, आणि मग तिरकस भाग जातो एक्स ला एक्स, उरलं किती 16. 16 दिवस आले का गणिताच्या भाषेत सोडवल्यानंतर? म्हणजे तेच काम करायला निमपट काम करायला 16 दिवस घेणार. आता पुढे काय झालंय, कामगार आपल्याला माहिती आहेत आता, सॉरी दिवस किती लागतात माहिती आपल्याला, किती लागायला तर 16, किती लागायला तर सॉरी कामगार किती झाले आता 16 दिवसात संपवा, निम्म कामगार केल्यानंतर दिवस किती लागले तर तेच काम संपवायला 16 दिवस लागले. काम संपवायला 16 दिवस लागले तर कधी निम्मे कामगार केल्यानंतर. पण काम दुप्पट केलंय, काम दुप्पट केलंय, मजूर किती राहणार आहेत आता? हे निमपट राहिलेले मजूर, ह्या निमपट मजुरांना 16 दिवस लागायले तर पण काम दुप्पट केलंय म्हणजे याची दुप्पट होणार आहे, 32 दिवस लागणार आहेत. काम दुप्पट केल्यामुळे 16 दिवसात एकदा ते काम संपवलं आणि पुन्हा एकदा 16 दिवसात ते काम संपवलं म्हणजेच 32 दिवस लागणार आहेत. अशा पद्धतीने आपण उत्तर पर्याय क्रमांक 3 हा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गणिताच्या संकल्पना सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी चॅनलला नक्की भेट द्या. आज आपण काळ काम वेग हा घटक इथं थांबवतोय. उद्याच्या व्हिडिओपासून आपण पाण्याची टाकी आणि नळ याच्यावर आधारित कोणत्या नमुन्याचे उदाहरण असतात ते पाहायला सुरुवात करणार आहोत. तर नक्की भेट द्या. धन्यवाद.